अहिल्यानगर जिल्ह्यात प्रचंड यश संपादन केल्यानंतर नवरदेव चित्रपटाने नाशिक जिल्ह्यात देखील बाजी मारली असून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या एका पत्रकाराने सामाजिक विषयावर निर्माण केलेल्या नवरदेव चित्रपटाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दोन तास वीस मिनिटांच्या या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे आणि या चित्रपटातील चारही गाणे लोकप्रिय झाले आहेत. पत्रकार निरंजन देशमुख यांनी शेतकरी मुलांच्या लग्नांच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित नवरदेव चित्रपटाची निर्मिती केली असून प्रभावीरित्या जनजागृती करणारा हा चित्रपट लोकप्रियतेचे शिखर गाठत आहे. अतिशय संघर्षातून त्यांनी हा चित्रपट तयार केला आहे. संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी देखील सिन्नर येथील चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघून शुभेच्छा दिल्या आहेत. सिन्नर येथील गंगाधर थिएटरमध्ये चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून यावेळी नामदेव कहांडळ, कलाकार संजय पवार आणि मान्यवर म्हणून तानाजी पवार, सुधाकर नवले, रामदास बोडके, किरण गायकवाड, संदीप पवार, उत्तम पवार, किसन पवार, नितीन पवार, दशरथ पाटील पवार, ज्योती पवार, मीरा पवार, राणी पवार, सुवर्णा पवार, सुजाता पवार, कविता बोडके यासह मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. छावा संघटनेचे खंडू अण्णा सातपुते यांनी देखील चित्रपट बघितला असून शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या या चित्रपटाला जास्तीत जास्त थिएटर मिळावे म्हणून सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे.
मी आज अ, सिन्नर येथे गंगाधर या चित्रपटगृहामध्ये नवरदेव हा पिक्चर बघण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर अ, <clears throat> ज्यांनी ह्या पिक्चरात पिक्चरचं लेखन केलेलं आहे, लेखक म्हणून, दिग्दर्शक म्हणून सर्व ज्या भूमिका ज्यांनी पार पाडलेल्या आहेत, ते एक अ, शेतकऱ्याचाच मुलगा आहे निरंजन देशमुख. निरंजन देशमुख हे अनेक वर्षापासून पत्रकारितेचं काम करतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आज एक मोठी समस्या झालेली आहे की अ- अनेक वर्षापासून शेतकरी मुलांना अ, पत्नी मिळत नाही. शेवटी आपल्या भारतीय जे संस्कार आहे, भारतीय जी संस्कृती आहे, यामध्ये लग्न संस्था, विवाह संस्था ही अतिशय बळकट अशी आहे परंतु अशी समस्या झालेली आहे की शेतकरीची परिस्थिती ही पिकं चांगली काढावी तर भाव नाही आणि भाव चांगला आला तर काहीतरी मोठी अवकाळ त्यांच्यावर येते आणि त्यातनं त्यांचं नुकसान होतं. म्हणजे एकंदरीत त्याची आर्थिक परिस्थिती ही सुधारलेली नसते. पण खरं तर तो खाऊन पिऊन खूप सुखी असतो, खूप आनंदी असतो. लोक मोठ्या मोठ्या रिसॉर्टला जातात, मोठ्या मोठ्या ट्रिपला जातात, त्यापेक्षा अधिक त्याच्या छोट्याशा शेतीवर सुंदर अशा घरामध्ये आनंदाने तो राहत असतो. सगळं हिरवगार असतो, जवळचा डोंगर असतो. परंतु अशा परिस्थितीमध्ये मुली मात्र ग्रामीण भागाकडे आणि शेतकऱ्याशी लग्न करायला काही तयार नाही. त्यामध्ये मुलींची जी आई असते ती सुद्धा एक कणखर भूमिका घेते की माझ्या मुलीला चांगलं स्थळ मिळालं पाहिजे. आणि म्हणून मुली सुद्धा आता उच्च शिक्षित झालेल्या आहेत आणि त्यांनाही असं वाटतं की आपण शहरामध्ये राहिलं पाहिजे. आणि त्यामुळं या अशा संपूर्ण परिस्थितीचं एक लेखन निरंजन देशमुख हे अकोले अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आहे. त्यांनी सुंदर प्रकारचं दिग्दर्शन, लेखन सर्व केलेलं आहे आणि चित्रपट काढण्याचं खूप मोठं धाडस त्यांनी आज दाखवलेलं आहे. खरं तर एवढा मोठा चित्रपट काढणं ही खरं खूप मोठ्या आणि श्रीमंत माणसाची गोष्ट असते, पण या व्यक्तीला या समाजातील ही जी जाणीव आहे ती जाणीवमुळं त्यांनी हे सगळं लेखन केलं आणि हा चित्रपट काढलेला आहे. निश्चितपणे यामध्ये जी कथा आहे ती अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी समाजापुढे मांडलेली आहे. समाजाच्या निश्चितपणे लक्षात येईल आणि लवकरच आपल्या शेतकरी मुलांना हे अधिकाधिक म्हणजे त्यांना निश्चितपणे पत्नी मिळेल. एकतर वीस पंचवीस वर्षापासून आपली जी मुलींची सोनोग्राफी मधनं मुलींची जी जन्मापूर्वीच हत्या झाली तो एक मोठा प्रश्न यामध्ये आहे. आणि म्हणून आता तरी मुलींची संख्या परत वाढत आहे, पण महाराष्ट्रामध्ये मधल्या काळामध्ये ही अतिशय दुर्दैवी अशा घटना घडल्या गेल्या. हे संपूर्ण मांडणी या ठिकाणी पत्रकार आणि दिग्दर्शक निरंजन देशमुख यांनी केलेली आहे. आपण सर्वांनी निश्चितपणे नवरदेव हा पिक्चर जिथे लागेल, ज्या ज्या थिएटरला लागेल, ज्या ज्या गावात असेल त्या ठिकाणी आपण निश्चितपणे पाहावा. मी निरंजन देशमुख यांना मनापासून आभार मानते की एक खूप ज्वलंत असा प्रश्न तुम्ही घेतला आणि त्याची संपूर्ण मांडणी या चित्रपटामध्ये केलेली आहे. धन्यवाद.
काय वाटलं?
जे आज समाजामध्ये परिस्थिती चालू आहे ना, ती अगदी अगदी म्हणजे व्यवस्थितपणे त्यांनी मांडली. जशी स- समाजामध्ये चालू आहे त्याच पद्धतीने मांडली, एकदम म्हणजे सत्य.
काय वाटलं बरं, आपलं शेतकरी बांधवांचा चित्रपट आहे आणि खरी वास्तविकता मांडली आहे.
हो.
अन्य प्रेक्षकांना नक्की काय सांगाल?
ते आ- अन्य प्रेक्षक आहेत चित्रपट पाहण्यासाठी, त्यांना काय आव्हान करा?
प्रत्येकाने यावे आणि चित्रपट बघावे बघावा आणि
लोक आले होते आज.
आम्ही घरून दोघं जण आलो.
काय वाटलं?
छान वाटला एकदम व्यवस्थित, म्हणजे कलाकारांनी अत्यंत व्यवस्थितपणे सादर केलेली आजची सत्य परिस्थिती.
मला तुमचं नाव?
कविता बोडके.
आता जी रिअल परिस्थिती पाहिली तर खरंच शेतकऱ्याचं हे बाबा शेतकऱ्याला मुलगी देऊ शकत नाही, आताच्या मुली शेती करू शकत नाही, प्रत्येकाला सर्व्हिसवाला पाहिजे.
मुली देत नाही लोक.
पण मग या जगात खरंच सुखी आहे तर तो शेतकरी, आणि राजा म्हटलं तर शेतकरीच मानण्यात येईल. होईल,
होईल, नक्कीच व्हायला पाहिजे. व्हायला तयार.
कारण सर्वच मुली म्हणतात न- नोकरी नोकरी, पण उद्या जर नोकरी केलं तर रा- म्हणजे राहणार काय शिल्लक?
हा. हा, शेतीच आहे ना.
तर शेतकऱ्याचं नाही.
चित्रपट बोरिंग वाटला?
नाही, अजिबात नाही.
नाही, एकदम छान वाटलं.
कॉमेडी होती?
होती कॉमेडी होती, मनोरंजन पण होतं, पाहायला पाहिजे.
हो. मग पाहिलंच पाहिजे.
आणि खरं म्हटलं तर शेतकऱ्याला मुली पण दिल्या पाहिजे, कारण शेतकऱ्या शेतकऱ्या एवढं समाधानी कोणीच नाही.
नोकरदार वर्गाने हा पिक्चर पाहिला पाहिजे.
पाहायला पाहिजे, नक्की पाहायला पाहिजे.
हो, नोकरदार वर्गाने बघितला पाहिजे.
आणि मुलींच्या बापाने तर नक्की पाहायला पाहिजे, कारण ते म्हणतात आम्हाला नोकरीवाला पाहिजे, नोकरीवाला पाहिजे.
अतिशय सुंदर उत्कृष्ट असा सिनेमा आपण शेतकऱ्यांच्याबद्दल बनवला, त्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या संदर्भात बनवला. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.